सह.दुय्यम निबंधक वर्ग-2, मालेगांव क्रं.2 या कार्यालयाचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या हस्ते संपन्न. मालेगाव नोंदणी व मुद्रांक विभागाचे सह.दुय्यम निबंधक वर्ग-2, मालेगांव क्रं.2 या कार्यालयाचे उद्घाटन सार्वजनिक बांधकाम तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते संपन्न झाले. सह.दुय्यम निबंधक वर्ग-2, मालेगांव क्रं.2 हे कार्यालय कोर्टासमोरील रॉयल हब या ठिकाणी आहे. मात्र या ठिकाणी खरेदी विक्रीसाठी जाण्यासाठी वयोवृद्ध, अपंग, हार्ट पेशंट व्यक्तींना दुसऱ्या मजल्यावर जाण्यास त्रास होत असे. त्यामुळे या कार्यालयाचे रावळगाव नाका नंदन डेअरी येथे उद्घाटन करण्यात आले. या कार्यालयाचे स्थलांतर 2 दिवसात करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. या कार्यक्रमात सहजिल्हा निबंधक वर्ग 1 नाशिक कैलास दवंगे, गिरीश कजवाडकर, पंडू माहेश्वरी, ॲडव्होकेट हर्षद तिवारी, ॲडव्होकेट किशोर त्रिभुवन आदींसह स्टॅम्प वेंडर कार्यकर्ते व कर्मचारी उपस्थित होते.
ठिकाणी उपस्थित झाले. मुद्रांक जिल्हाधिकारी या नात्याने सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण मालेगावच्या विकासामध्ये चांगला हातभार लावा अशी विनंती करतो. धन्यवाद. परंतु नाशिक जिल्हा त्याला अपवाद आहे. प्रत्येक शनिवार रविवार आपल्या सेवेत असतो. त्याचप्रमाणे सर, नाशिक एकमेव जिल्हा आहे मुंबई वगळता की जिथं सकाळ संध्याकाळ असं दोन सत्रामध्ये कार्यालय चालतं. नाशिक एकमेव जिल्हा आहे की जिथे शनिवार रविवार पूर्ण वेळ कार्यालय चालू आहे. म्हणजे तुम्ही मागा, आम्ही देण्यास तयार आहे. फक्त सहकार्याचा एक चांगला हात पुढे करा, आम्ही दोन हात पुढे करायला तयार आहे. या ठिकाणी या चांगली वास्तू ज्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिली, चेतनजी बाकरे साहेब यांचं या ठिकाणी मी या व्यासपीठावर स्वागत करतो आणि त्यांचा सत्कार करतो. त्याचप्रमाणे माननीय पालकमंत्री महोदयांचं मुद्रांक जिल्हाधिकारी या नात्याने पुन्हा एकदा मी या ठिकाणी सत्कार करणार. धन्यवाद.
की आमचा परिसर पण आपला विकसित होत आहे. रस्ते असतील, भुयारी गटार असेल, पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, या सर्व सुविधा मोठ्या प्रमाणात आपल्या मालेगाव शहराच्या विकासामध्ये त्या ठिकाणी भर घालत आहे. मला वाटतं की आज हे भाड्याच्या जागेत कार्यालय आहे, परंतु लवकरच जेवढे जेवढे शासकीय कार्यालय आहेत, ते शासकीय कार्यालय शासनाच्या त्यांच्याच डिपार्टमेंटच्या मालकीचे आणि छान असे कार्यालय आपण त्या ठिकाणी करायला घेतो आहोत. मागच्या काळामध्ये मालेगावच्या विकासासाठी आपल्याला जागेचे प्रॉब्लेम होते.
जागा उपलब्ध होत नाही आणि म्हणून काही जागा काही लोकांच्याकडे आहे आणि म्हणून त्यांना जेवढी जागा लागते तेवढी त्यांना द्या, परंतु जी जास्तीची जागा आहे ती जास्तीची जागा सरकारची आहे आणि ती सरकार जमा करून आपण अशा शासकीय प्रकल्पांना येणाऱ्या काळामध्ये त्याचा वापर करायला घेतो आहोत. आणि माझी माहिती आहे की या संदर्भामध्ये सुद्धा सरकारने आदेश केलेले आहेत आणि आता मोठ्या प्रमाणात सरकारच्या जागा सरकारच्या विकास कामांच्यासाठी आपल्या मालेगावला उपलब्ध होत आहे आणि त्या ठिकाणी आपण शासकीय कार्यालय मोठ्या प्रमाणात घेऊ शकणार आहोत. मग येणाऱ्या काळामध्ये माझा मानस आहे की पोलीस विभागाचं आयुक्तालय भविष्याचा वेध घेणार आहोत. पोलीस आयुक्तालयाचा विषय असेल, SRP कॅम्पच्या संदर्भातला विषय असेल, मग मालेगावच्या आणखी वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे जे जे काही कार्यालयाची आवश्यकता असेल तर ती सर्व कार्यालय आपण मालेगावमध्ये त्याचा आराखडा तयार करायला घेतलेला आहे. पोलीस प्रशासनाचे काही क्वार्टर्स आपण केले, परंतु आणखी मोठ्या प्रमाणात पोलिसांना क्वार्टर्सची आवश्यकता आहे आणि म्हणून आता हा जो काही जवळजवळ नाक्यावरती जे काही जुन्या पोलीस लाईन आहे त्याचा पण एक विकास आराखडा आपण तयार करायला घेतलेला आहे. जसं चर्च जवळच्या चांगल्या क्वार्टर्स झाल्या, चांगलं कार्यालय झालं, तशाच आपण इतरही पोलिसांना त्या ठिकाणी त्या सुविधा उपलब्ध करून द्यायला घेतो आहोत. फक्त विनंती एवढीच राहणार आहे की इथं येणारा आणि एक प्रकारे सरकारचा पण ग्राहक देवता आहे आणि म्हणून त्याला त्या पद्धतीची सन्मानाची वागणूक आणि त्याला जास्तीत जास्त सुविधा कशा देता येईल, त्याला त्रास होणार नाही याची काळजी घेणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी त्या ठिकाणी असणार आहे आणि त्या पद्धतीचं निश्चितपणे कार्य संपन्न होईल असा आशावाद व्यक्त करतो. अतिशय तातडीच्या म्हणजे याचं काही ठरवून नियोजन केलेलं नव्हतं, काल अचानक रात्रीच ठरवलं आणि तरी पण एवढ्या मोठ्या संख्येने आपण शुभेच्छा देण्याच्यासाठी आला. तुमचं सगळ्यांचं स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.